नमस्कार मंडळी, तुम्हाला दररोज रात्री शांत झोप लागावी असं वाटतं का? आणि सकाळी उठल्यावर मन फ्रेश, शरीर उत्साही आणि संपूर्ण दिवसासाठी तयार वाटावं असं वाटतं का? जर हो, तर ही माहिती तुमचं संपूर्ण झोपेचं जीवनच बदलून टाकू शकते. आज मी अशा सात नैसर्गिक आणि प्रभावी अन्नपदार्थांबद्दल सांगणार आहे जे तुमची झोप सुधारायला खूप उपयोगी ठरू शकतात आणि हो, त्याचा परिणाम तुम्हाला खरंच जाणवेल हे नक्की. पहिलं पाहूया एक ओळखीचं पण त्रासदायक दृश्य. तुम्ही रात्री बेडवर जाता, डोळे मिटता, पण मन शांत थांबतच नाही. सारखं इकडं तिकडं वळणं, छताकडे पाहणं किंवा कधी झोप लागते आणि मग रात्री दोन वाजता डोळे उघडतात, पुन्हा झोप लागत नाही. ओळखीचं वाटतंय ना? अशा बेचैन रात्री केवळ थकवा देत नाही, तर हळूहळू आरोग्यावरही परिणाम करतात. विशेषतः वय वाढल्यावर पन्नास वर्षानंतर झोपेशी संबंधित अडचणी वाढू लागतात. आपल्या शरीराचं आतलं घड्याळ, ज्याला आपण सर्केडियन रिदम म्हणतो, ते थोडं थोडं बदलायला लागतं. झोपेसाठी जे नैसर्गिक संकेत मिळायचे ते कमी होतात. पण चांगली बातमी म्हणजे निसर्गाकडे यावर उपाय आहे. ना गोळ्या ना केमिकल्स, फक्त अस्सल अन्नपदार्थ जे आपल्या शरीराशी, विशेषतः मेंदू आणि तणाव प्रणालीशी नैसर्गिकरित्या काम करतात. जे लोक हे अन्न रोजच्या आहारामध्ये घेतात त्यांना खूप फरक जाणवू लागतो. झोप लागायला लागायला वेळ लागत नाही आणि झोप खोल लागते आणि सकाळी उठल्यावर मनसुद्धा प्रसन्न वाटतं, शरीर पुन्हा झोपायला शिकतंय. जर तुम्ही सध्या झोपेसाठी गोळ्यांवर अवलंबून असाल तर ही माहिती तुमच्यासाठी आहे, कारण यातून तुम्ही त्या सवयींपासून मुक्त होऊ शकता. चला तर मग सुरुवात करूया पहिल्या अन्नपदार्थापासून. केळी. हो, तीच साधी रोजच्या वापरातील केळी. पण हीच केळी तुमचं नैसर्गिक स्लीप टॉनिक ठरू शकते, कारण त्यामध्ये आहे तीन महत्त्वाची पोषण तत्व, मॅग्नेशियम, पोटॅशियम आणि व्हिटॅमिन बी सिक्स. ही तिन्ही मिळून तुमच्या मेंदूला आणि स्नायूंना आराम देणारा नैसर्गिक फॉर्म्युला तयार करतात. मॅग्नेशियम आणि पोटॅशियम स्नायूंना सैल करतात, शरीराला सिग्नल देतं की आता विश्रांतीची वेळ झाली आहे. व्हिटॅमिन बी सिक्स ट्रिप्टोफॅन नावाचं ॲमिनो ॲसिड रूपांतरित करतं, जे मूड सुधारतं आणि मन शांत करतं. हाच सेरोटोनिन पुढे मेलाटोनिनमध्ये बदलतो, म्हणजे झोप लागण्याचा नैसर्गिक हार्मोन. एक उदाहरण म्हणून पाहू, कुसुम जोशी नावाची पासष्ट वर्षांची महिला, ज्यांना सतत पाय थरथरणं आणि रात्री वारंवार जाग येणं याचा खूप त्रास होत होता. त्यांनी रात्री झोपायच्या एक तास आधी थोडीशी पिकलेली केळी खायला सुरुवात केली. काही दिवसांमध्ये त्यांच्या हालचाली कमी झाल्या आणि आठवड्यामध्ये, विशेषतः जेव्हा त्यांना याच यादीतील इतर अन्नपदार्थही खायला सुरुवात केली, तेव्हा त्यांची झोप खोल आणि सलग झाली. रात्री तीन वाजता उठून घड्याळाकडे पाहणं थांबलं. केळीचा परिणाम वाढवायचा असेल तर ओट मिल्कमधून तयार तयार केलेली गरम मऊसर केळीची खीर खा. ती केवळ चवदार नाही तर झोपेसाठीही खूप उपयोगी आहे. एक खास टीप, जर तुम्ही थोडीशी कच्ची केळी खाल्ली तर त्यात रेझिस्टंट स्टार्च नावाचं फायबर मिळतं, जे आपल्या पोटातल्या चांगल्या बॅक्टेरियासाठी फायदेशीर असतं. हेच बॅक्टेरिया झोपेस मदत करणाऱ्या रसायनांच्या निर्मितीत सहभागी असतात. लक्षात ठेवा, केळी ही झोपेची गोळी नाही, ती तुमच्या मेंदूला पुन्हा नैसर्गिक झोप लागण्याची आठवण करून देते. दुसरं अन्नपदार्थ म्हणजे बदाम. हे आपल्या झोपेचं गुप्तरक्षक असू शकतात. बदाम हे फक्त कुरकुरीत आणि चविष्ट खाण्यासाठीच नाहीत, तर झोप नियंत्रित करणाऱ्या शरीराच्या प्रणालीवर थेट परिणाम करणारी पोषण तत्व त्यात भरपूर असतात. यामधलं सर्वात महत्त्वाचं घटक म्हणजे मॅग्नेशियम. हे शरीरासाठी असं कार्य करतं जसं एखादं नैसर्गिक ऑफ स्विच, जे तुमच्या मेंदूला आणि स्नायूंना शांत करतं. जेव्हा तुम्ही बदाम खाता तेव्हा मॅग्नेशियम शरीराला हळूहळू विश्रांतीच्या स्थितीत नेतं. हालचाली मंदावतात, स्नायू सैल होतात आणि शरीर झोपेसाठी तयार होतं, तेही कोणतीही जबाबदारी न करता. यासोबतच बदाम तुमचं कोर्टिसोल नावाचं तणाव वाढवणारं हार्मोनही नियंत्रित करतात. तुम्हाला कधी असं झालं आहे का की तुम्ही झोपायच्या झोपायचा प्रयत्न करताय पण मनामध्ये विचार थांबतच नाही, हे करायचं राहिलं, तो प्रसंग आठवतोय, हे सगळं कार्टिसोलमुळे होऊ शकतं आणि बदाम हे कमी करण्यात मदत करतात. बदामांमध्ये व्हिटॅमिन ई सुद्धा असतं, जे एक शक्तिशाली अँटीऑक्सिडंट्स आहे. हे शरीरामध्ये निर्माण होणाऱ्या सुज सूज आणि जळजळीला कमी करतं, विशेषतः मेंदूमध्ये, कारण ही सूज झोपेच्या खोल टप्प्यात अडथळा निर्माण करू शकते. एक मोठा फायदा म्हणजे बदामांमध्ये असलेले चांगले फॅट्स रात्री झोपताना रक्तातील साखरेचं प्रमाण स्थिर ठेवतात, ज्यामुळे रात्री दोन ते तीन वाजता उठून भूक लागल्यासारखं वाटत नाही. कारण साखरेची पातळी खाली गेली की शरीर सतर्क होतं आणि आपल्याला जाग येते. याचा योग्य उपयोग करायचा असेल तर झोपण्याच्या सुमारास एक मूठभर बदाम खा. ते कच्चे खाऊ शकता किंवा थोडा वेळ पाण्यात भिजवून मग खा. भिजवल्यामुळे काही घटक सहज पचायला लागतात आणि मॅग्नेशियम शोषायला मदत करतात. जर तुम्हाला थोडं वेगळं काही करायचं असेल तर घरचंच बदाम दूध बनवा. रात्रीचे भिजवलेले बदाम सोलून घ्या, गरम पाण्यात मिक्सरने वाटा आणि थोडं दालचिनी टाका. हे दूध झोपण्याआधी प्यायल्यास मन शांत होतं आणि झोप लवकर लागते. पण थांबा, एक लपलेला झोपेचा शत्रू अजून बाकी आहे. आपण झोप सुधारण्यासाठी कोणते अन्नपदार्थ घ्यायचे याचा विचार करत असतो, पण एक अशी सवय आहे जी वरवर निरुपद्रवी वाटते, पण ती हळूहळू झो तुमच्या झोपेच्या विरोधात काम करत असते आणि ती म्हणजे डिकॅफ कॉफी. बरेच लोक मानतात की डिकॅफ कॉफी रात्री पिणं सुरक्षित आहे, कारण त्यात कॅफिन नसतं. पण खरं पाहिलं तर त्यात मूळ कॅफिनचं सुमारे तीन टक्के ते दहा टक्के प्रमाण अजूनही असतं आणि जे लोक कॅफिनसाठी संवेदनशील असतात त्यांच्यासाठी एवढंही पुरेसं असतं झोप बिघडवायला. पण खरी अडचण फक्त एवढी नाही. ही कॉफी डिकॅफ करण्यासाठी जी रसायनं वापरतात, जसं की मेथिलीन क्लोराईड किंवा मग एथिल ॲसिटेट, ती अगदी कमी प्रमाणामध्ये असली तरीही आपल्या मेंदूमधील झोप आणि जागेपणा सांभाळणाऱ्या रसायनांवर परिणाम करू शकतात. आणखी एक गोष्ट, आपल्या मेंदूने कॉफीच्या चव आणि वास यांचा संबंध जागेपणाशी जोडलेला असतो. म्हणजे जरी डिकॅफमध्ये फारसं कॅफिन नसलं तरी ती चव आणि वास मेंदूला सावध होण्याचा सिग्नल देतात. म्हणून तुम्ही डिकॅफ कॉफी घेतली तरी तिची सवयच तुमच्या मेंदूला चुकीचा संकेत देते. कारण मेंदू सवयीवर चालव चालतो. कॉफी प्यायची कृती, ऊब, वास आणि चव हे सगळं मिळून तो काम सुरू करायची वेळ असा संकेत समजतो आणि इथूनच खरी समस्या सुरू होते. हा मानसिक गोंधळ झोपेच्या सर्वात महत्त्वाच्या टप्प्यावर, खोल झोपेवर परिणाम करतो. हाच तो टप्पा असतो जिथे शरीराची दुरुस्ती होते, रोगप्रतिकार शक्ती बळकट होते आणि मेंदू दिवसभरातील आठवणी मांडतो. पण जर तुम्ही या खोल झोपेमध्ये पुरेसा वेळ घालवला नाही तर टेक्निकली जरी आठ तास झोपले असाल तरी सकाळी उठल्यावर थकवा, विचारांची गुंतागुंत आणि अशक्तपणा जाणवतो. जणू झोप न झाली, फक्त पॉज झालं होतं. तुम्ही सगळी गोष्ट अगदी बरोबर करताय. झोपण्याआधी मोबाईल किंवा टी व्ही वापरणं टाळता, घरात शांत वातावरण ठेवता, अगदी रात्री ध्यानधारणाही करता. पण तरीही तुम्ही संध्याकाळी डिकॅफ कॉफी प्यायची सवय ठेवली आहे. ही वरवर साधी वाटणारी सवय कदाचित तुमचे हे सगळे प्रश्न हे सगळे प्रयत्न हळूहळू वाया घालवत जा असते आणि कळतही नाही. यापेक्षा चांगला पर्याय म्हणजे रात्री झोपण्याआधी कॉफी किंवा चहा न घेता एखादं नैसर्गिक शांत करणाऱ्या गो औषधी वनस्पतींचं पेय घ्या, जसं की नीट उकळलेलं कॅमोमाईल टी. या व्हिडिओच्या पुढे मी तुम्हाला याची एक खास पद्धत सांगणार आहे जी तुमच्या झोपेवर खूप चांगला परिणाम करू शकते. कॉफीच्या जागी असं नैसर्गिक हर्बल पेय फक्त काही दिवस घेतलं तरी झोपेतील फरक तुम्हाला जाणवेल. ही कल्पना नाही तर खरंच अनुभवलेली गोष्ट आहे. कारण डिकॅफ कॉफी दिसायला झोपेसाठी चांगली वाटते, पण खऱ्या अर्थाने ती तुमच्या खोल झोपेची चोर असते, जी झोप तुमचं शरीर खरंच मिळवू पाहते. चला आता तिसऱ्या अन्नपदार्थाकडे वळूया, चेरी. ही लालसर रंगाची गोडसर चव असलेली छोटे फळं दिसायला जितकी आकर्षक वाटतात तितकी झोपेसाठी उपयोगी आहेत. खूप कमी लोकांना माहीत आहे की चेरी ही निसर्गदत्त झोप नियंत्रक आहे. या फळामध्ये नैसर्गिकरित्या मेलाटोनिन असतं, ते झोपेसाठी जबाबदार हार्मोन जे आपल्या मेंदूपासून स्रवून शरीराला सांगतं झोपायची वेळ झाली. आदर्श परिस्थितीत शरीर स्वतःचं मेलाटोनिन तयार करतं, पण तणाव, वय, उशिरापर्यंत मोबाईल वापरणं, झोपेच्या वेळा बदलणं या सगळ्यामुळे मेलाटोनिन तयार होणं कमी होतं. अशा वेळी चेरी उपयोगी पडतात. फक्त दहा पंधरा चेरी ताज्या किंवा गोठवलेल्या झोपण्याच्या सुमारे एक तास आधी खाल्ल्यास तुमचं शरीर पुन्हा नैसर्गिक झोपेच्या तालात येऊ लागतं. तुमचं आतलं घड्याळ म्हणजे झोपेचं चक्र पुन्हा जुळून जातं आणि झोप अधिक गाढ, सुसंगत आणि आरामदायक होऊ शकते. आणखी फायदेशीर बाब म्हणजे चेरीमध्ये अँथोसायनिन्स नावाचे अँटीऑक्सिडंट्स असतात, जे मेंदूतील लपलेली सूज कमी करतात. हे अँटीऑक्सिडंट्स म्हणजे रात्री तुमच्या मेंदूची साफसफाई करणारी टीमच समजा. ते तुमचं मानसिक तणा तणाव ताण कमी करतात. त्यामुळे सकाळी उठल्यावर मन शांत, विचार स्पष्ट आणि मूडही छान होतो. तुम्ही कधी सकाळी स्टिफनेस जाणवून चांगलं झालं आहे का? थोडं अंग दुखतंय, थोडं जड वाटतंय, ही लक्षणं असू शकतात की तुमची झोप पुरेशी खोल गेली नव्हती. चेरी या झोपेच्या सुरुवातीपासून खोल झोपेपर्यंतच्या प्रवासाला सोपं करते, ज्यामुळे शरीराची दुरुस्ती, मेंदूची पुनर्बांधणी व्यवस्थित होते. आणखी एक उपयोग म्हणजे हृदय बदलाच्या काळामध्ये, जसं की दिवसभराचा प्रकाश कमी होतो तेव्हा मेलाटोनिन नावा नैसर्गिक चक्र विस्कळीत होतं. अशा वेळी चेरी हे चक्र स्थिर ठेवतात.
पण लक्षात ठेवा, ताज्या किंवा गोठवलेल्या चेरीच वापरा, वाळवलेल्या चेरी टाळा, कारण त्यात साखर खूप असते आणि ती साखर शरीराला ॲक्टिव्ह करायला लावते, शांत करण्याऐवजी. तुम्ही चेरी तशाच खाऊ शकता किंवा बदाम ओट्स मिल्कसोबत स्मूदी बनवू शकता किंवा इतर झोपेसाठी उपयुक्त पदार्थांसोबत हलकं संध्याकाळचा नाश्ता करू शकता. त्या चवीलाही छान असतात आणि बनवायलाही सोप्या असतात. आता चौथा अन्नपदार्थ आहे किवी. हा अन्नपदार्थ हिरवट रंगाचा आहे, थोडासा आंबटसर, आतून चमकदार हिरवा दिसणारा फळ तुमच्या झोपेसाठी नवा मित्र ठरू शकते. पहिल्या नजरेला वाटेल की हे एखाद्या फळ सलाडासाठी असावं, पण या विचित्र कवचाखाली लपलेलं आहे एक जबरदस्त नैसर्गिक झोप वाढवणारं तत्व. न्यूझीलंडमधल्या किवीच्या मूळ देशातल्या अभ्यासानुसार झोपण्याच्या आधी एक दोन किवी खाल्ल्यानं झोपेचा वेळ आणि तिची गुणवत्ता दोन्ही सुधारते. का? कारण किवीमध्ये सेरोटोनिन भरपूर प्रमाणामध्ये असतो. हा एक महत्त्वाचा मेंदूतील रसायन आहे जो आपल्या मूडमध्ये झोप मूड आणि झोप या दोन्ही गोष्टी सांभाळतो. सेरोटोनिनमुळे मन शांत राहतं, भावनिक संतुलन राखलं जातं आणि त्यांचं विशेष म्हणजे या सेरोटोनिनपासून मेलाटोनिन तयार होतं, झोप लागण्यासाठीचं नैसर्गिक हार्मोन. म्हणजे की किवी झोपेसाठी शरीराला योग्य सिग्नल देतो. पण इथेच विषय थांबत नाही. किवीमध्ये व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ई हे दोन्ही शक्तिशाली अँटीऑक्सिडंटसुद्धा असतात, जे ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस नावाच्या शांतपणाने शरीरावर होणाऱ्या पण गंभीर परिणाम करणाऱ्या तणावाशी लढतात. हा स्ट्रेस मेंदूचं काम, लक्ष केंद्रित करणे आणि स्मरणशक्ती यावर वाईट परिणाम करतो. कधी सकाळी उठल्यावर डोकं जड वाटतं, लक्ष लागत नाही की सारखं काहीतरी हरवल्यासारखं वाटतं, हे सगळं ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेसमुळे होऊ शकतं. किवी हे आतूनच कमी करतं शरीरात आणि मेंदूमध्ये. एक मजेशीर गोष्ट म्हणजे किवीच्या सालीमध्ये त्याच्या गरापेक्षा जास्त फायबर आणि अँटीऑक्सिडंट्स असतात. हो, किवी पूर्ण खाणं शक्य आहे, फक्त बाहेरचा केसाळ भाग ब्रशने स्वच्छ करून घ्या. ही साल पचन सुधारते आणि खरं तर झोप आणि पचन यांचं नातं खूप जवळचं आहे, हे आता संशोधनातूनही सिद्ध झालं आहे. याचा जास्त फायदा हवा असेल तर झोपायच्या सुमारे एक तास आधी अर्ध केळ, एक किवी खा. केळ हे केळ देतं ट्रि ट्रिप्टोफॅन आणि किवी देतं सेरोटोनिन. ही जोडी जर तुमच्या शरीरामध्ये नैसर्गिक मेलाटोनिन तयार व्हायला मदत करते. हे असं समजा की शरीराला झोपेसाठी योग्य इंधन दिलं जातं आहे. थोडं आणखी सोपं हवं असेल तर किवी, केळ आणि गरम ओट्स मिल्क एकत्र करून एक हलकी, मऊसूत आणि झोपेसाठी उत्तम अशी स्मूदी तयार करा. चवही छान छान, मेंदू आणि मेंदू शांत असं पेय. आणखी खास गोष्ट म्हणजे किवी केवळ झोपायला मदत करत नाही, तर झोपेच्या वेळेस होणारी चिडचिड, अस्वस्थता, स्नायूंमधील ताणदुखीसुद्धा कमी करते. ही सगळी कारणं झोपेचं सगळं गणितच बिघडवतात. छोटंसं दिसणारं हे फळ पण झोपेसाठी जबरदस्त उपाय आहे. पण आता एक सावधगिरी, सावर क्रॉप. हो, सावर क्रॉप म्हणजे आंबवलेली कोबी झोपेसाठी उपयोगी ठरू शकते, पण ती बरोबर खाल्ली तरच. जर तुम्ही सॉवरक्रॉट चॉकलेट, वाईन किंवा जास्त कोलेस्टेरॉल असलेल्या पदार्थांबरोबर खाल्ली तर ही जोडी तुमच्या झोपेस अडथळा आणू शकते. का? कारण अशा अन्नाच्या जोड्यांमुळे वय पचन बिघडवतं, मेंदूच्या रसायनांचं संतुलनही डळमळीत होतं. जेव्हा शरीराला शांतता हवी असते तेव्हा पचन बिघडवणाऱ्या गोष्टी शांततेच्या विरुद्ध काम करतात.
सॉवरक्रॉटचा योग्य उपयोग म्हणजे फक्त दोन तीन चमचे, तेही झोपायच्या किमान दोन तीन तास आधी आणि ब्राऊन राईस आणि ओट्ससारख्या हलक्या कार्ब्सबरोबर खाणं. त्याचबरोबर जड प्रथिनं, रेड मीट किंवा मग अतिशय प्रक्रिया केलेलं जेवण यांच्याबरोबर सॉवरक्रॉट अजिबात खाऊ नका, कारण यामुळे पचन मंदावतं, पोट फुगतं आणि झोपेमध्ये अडथळे येतात. तुमचं शरीर तुम्हाला संकेत देतं. सॉवरक्रॉट झेपत नसेल तर तुमच्या शरीराकडून अचानक गरम लाट जाणवणं, त्वचेला खाज येणं, चेहरा लाल होणं किंवा सकाळी उठल्यावर डोळ्यांमध्ये जडपणा जाणवणं ही हिस्टॅमिन सेन्सिटिव्हची लक्षणं असू शकतात, जी काही लोकांना आंबट अन्नाने होऊ शकतात. घाबरू नका, सॉवरक्रॉट घरच्या घरी बनवणं सोपं आहे. फक्त ताजी कोबी पातळ चिरा, थोडं सागरी मीठ टाका, नीट चोळा आणि एक स्वच्छ हवाबंद बरणीमध्ये सुमारे आठ आठवडाभर ठेवा. बाजारातून घ्यायचीच असेल तर रॉ आणि अन्न अनपॉइश्चराईज प्रकार घ्या, कारण पॉइश्चराईज गेल्यावर त्यातील जिवंत जिवंत प्रोबायोटिक्स मरतात आणि हेच तर सॉवरक्रॉटचं खरं वैशिष्ट्य आहे. शेवटी लक्षात ठेवा, सॉवरक्रॉटमध्ये भरपूर व्हिटॅमिन सी असतं, जे आपल्या शरीरातलं तणाव हार्मोन कॉर्टिसोल कमी करतं. कॉर्टिसोल म्हणजेच तणावाचं हार्मोन कमी झालं की झोप अधिक खोल आणि शांत लागते, हे आपण पाहिलंच आहे. पण एक छोटीशी सावधगिरी, जर तुम्ही आयर्न सप्लिमेंट घेत असाल तर थोडी खबरदारी घ्या, कारण व्हिटॅमिन सी हे आयर्नचं शोषण वाढवतं आणि शरीरामध्ये आयर्न खूप जास्त झालं तर ते मेलाटोनिन तयार होण्यावर परिणाम करतं आणि झोप आणखी बिघडू शकते. म्हणून एक सोपा नियम लक्षात घ्या, सॉवरक्रॉटसारख्या आंबट पदार्थांसोबत कोणतंही सप्लिमेंट घेऊ नका. फक्त हे नैसर्गिक जेवणामध्ये समाविष्ट करा, जेवणाचा भाग म्हणून. तुम्हाला वाटेल हे विचित्र आंबवलेलं अन्न खरंच उपयोगी ठरू शकतं का? पण हो, केवळ पचनासाठी नाही तर मेंदू, मज्जासंस्था आणि मानसिक शांततेसाठी हे उपयोगी ठरतं. आता पाहूया सहावा अन्नपदार्थ, ओटमील. हे ऐकलं की लगेच आठवतं हेच तर सक सकाळच्या नाश्त्याचं अन्न. पण खरं सांगायचं झालं तर रात्री झोपण्याआधी खाट्या खाण्यासाठी ते परफेक्ट आहे. ओटमील गरम असतं, समाधान देणारं आणि पोटभर वाटतं आणि झोपेसाठी एक उपयुक्त असं पण दुर्लक्षित उपाय आहे. हे इतकं परिणामकारक का? कारण यामध्ये आहे जबरदस्त त्रिकूट, मॅग्नेशियम, झिंक आणि हळूहळू पचणारे कार्ब्स. मॅग्नेशियम स्नायू सैल करणार करतं, हृदयाची गती थोडी कमी करतं आणि मेंदूला शांत करतं. झिंक मेलाटोनिन तयार होण्यासाठी गरजेचं असतं आणि ओट्समधले कॉम्प्लेक्स कार्ब्स संपूर्ण रात्रभर हळूहळू शरीरामध्ये ऊर्जा पुरवत राहतात. याचा एक महत्त्वाचा फायदा असा आहे, अनेक लोक रात्री दोन ते तीन वाजता जागे होतात. यामागचं कारण स्वप्नही नाही, आवाजही नाही, तर रक्तातील साखर कमी होणं. तेव्हा शरीर घाबरतं, ऊर्जा कमी झाली असं वाटतं आणि एक सौम्य तणावसुद्धा जाणवतो. तेव्हा शरीर घाबरतं, कमी ऊर्जा कमी झाली असं वाटतं आणि एक सौम्य तणाव प्र प्रतिक्रिया सुरू होते, जी आपल्याला जागा करतं. ओटमील हे होऊ देत नाही. ते रक्तातील साखर स्थिर ठेवतं, म्हणजेच न अचानक झपाटा, न घसरणं, न मध्यरात्री मेंदू सतर्क होणं. आणखी खास गोष्ट म्हणजे ओट्समध्ये एव्हेनिन नावाचं संयुग असतं. त्याचे सौम्य शांततादायक गुण असतात. हे मनातले विचार थांबवायला मदत करतं, अतिउत्साह कमी करतं आणि मन शांत करतं, तेही झोपेच्या गोळीसारखं न वाटता आणि दुसऱ्या दिवशी गुंगी न राहता. एक आदर्श रात्रीचं ओटमील कसं करायचं? अर्धा कप रोल्ड ओट्स, गरम बदाम दुधामध्ये किंवा ओट मिल्कमध्ये शिजवा. त्यात एक मुठभर शिजवलेले बदाम किंवा अक्रोड टाका आणि थोडंसं दालचिनी पावडर भुरभुरा. चव तर अप्रतिमच आणि फायदे दुप्पट. साखर नियंत्रण आणि शरीर मन शांत करणं एक दुसरा पर्याय आहे. एक एक चमचा ओट्स पावडर, थोडंसं केळ आणि प्लांट मिल्क घेऊन स्मूदी बनवा. हे हलकं असतं, पचायला सोपं आणि झोपेसाठी अगदी योग्य असतं. एक बोनस टीप, संशोधनामध्ये दिसून आले की जे लोक नियमित ओट्स खातात ते खोल झोपेच्या टप्प्यात जास्त वेळ घालवतात. म्हणजे ती झोप जी शरीर खरंच बळकट करतं, आतून रिपेअर करतं. जरी झोपेचे तास तेच असले तरीसुद्धा सकाळी उठल्यावर तुम्हाला अधिक प्रसन्न वाटेल, लक्ष केंद्रित होईल आणि मूडही चांगला असेल. म्हणूनच ओट्स सकाळच्या वाटीतून काढा आणि संध्याकाळच्या जेवणामध्ये घ्या. पुढचे अन्नपदार्थ जे आहे ते आहे अक्रोड. झोपेसाठी सुपरफूड ज्याची तुमच्या मेंदूला प्रतीक्षा होती. अक्रोड हे हृदयासाठी चांगले असतात हे आपण जाणतोच, पण खूप कमी लोकांना माहीत आहे की ते झोप सुधारण्यासाठी सुद्धा अत्यंत प्रभावी नैसर्गिक उपाय आहेत. हे कुरकुरीत सौम्य चव असलेले ड्रायफ्रुट्स आरोग्यदायी फॅट्सने भरलेले असतात, जे थेट आपल्या मज्जासंस्थेवर परिणाम करतात. अक्रोड हे विशेषतः ओमेगा थ्री आणि ओमेगा सिक्स फॅटी ॲसिड्सना भरलेले असतात. ही अशी अत्यावश्यक चांगली चरबी आहे जी शरीर स्व शरीर स्वतः तयार करून ठेवतं, पण मेलाटोनिन तयार करण्यासाठी खूप गरजेची असते. थोडक्यात सांगायचं झालं तर ही चरबी म्हणजे आपल्या मेंदूसाठी नैसर्गिक कच्चा माल, ज्यामुळे शरीर स्वतः मेलाटोनिन तयार करतं, तेही प्रभावी आणि हळूहळू. झोपण्याच्या आधी फक्त चार पाच अक्रोड खाल्ल्याने तुमचं शरीर झोपेसाठी आवश्यक हार्मोन तयार करू लागतं, ज्यामुळे झोप सहज लागते आणि ती टिकूनही राहते. यात अजून एक विशिष्ट म्हणजे अक्रोडमध्ये मॅग्नेशियम असतं. हे मिनरल शरीरातले स्नायू सैल करतं, रक्तदाब कमी करतं आणि हृदयाची गती थोडी मंदावतं. ही सगळी लक्षणं शरीर झोपेसाठी तयार होत आहे याचे नैसर्गिक संकेत आहे. आणखी आश्चर्याची गोष्ट म्हणजे अक्रोडमध्ये थेट तयार मेलाटोनिन असतं, म्हणजे शरीराला काहीही बदल न किंवा प्रक्रिया न करता मेलाटोनिन थेट वापरता येतं. कधी तुम्हाला रात्री वारंवार जाग येते का? कुठलाही ठोस कारण नसताना? त्यामागे एक शक्यता आहे की तुमच्या शरीरातलं मेलाटोनिनचं प्रमाण कमी आहे किंवा झपाट्याने ते कमी होत आहे. अक्रोड हे प्रमाण रात्रभर टिकून ठेवतात, त्यामुळे झोप अधिक सलग, गाढ आणि न खंडित होता होते. एक उदाहरण पाहूया. माधव काका सदुसष्ट वर्षांचे, त्यांना दररोज रात्री दोन ते तीन वेळा जाग येत होती. कोणतंही कारण नसायचं. त्यांनी त्यांच्या रात्रीच्या जेवणामध्ये थोडेसे अक्रोड समाविष्ट केले. काही दिवसानंतर त्यांना फरक जाणवू लागला. झोप अधिक सखोल झाली आणि त्याचबरोबर मध्ये जाग आली तरी पुन्हा झोप पटकन लागत असे. अक्रोडचा फायदा अधिक घ्यायचा असेल तर ते खाण्याच्या सुमारे चार तास आधी पाण्यामध्ये भिजवा. यामुळे फायटेट्स नावाचं संयुग कमी होतं, जे काही पोषण तत्वाचं शोषण थांबवतं आणि भिजवलेले अक्रोड पचायलाही सोपे असतात. हे अक्रोड केळ किंवा किवीसारख्या कार्बोहायड्रेटयुक्त फळांसोबत बरोबर आपण खाऊ शकतो, कारण कार्बोहायड्रेट्स शरीरातल्या ट्रिप्टोफॅनला मेंदूपर्यंत पोहोचवायला मदत करतात आणि तिथे त्यांचं रूपांतर सेरोटोनिन आणि पुढे मेलाटोनिनमध्ये होतं. त्याचवेळी अक्रोडमधलं हे चांगले फॅट्स मेलाटोनिन निर्मितीला संपूर्ण रात्रभर आधार देतात. ही जोडी म्हणजे झोपेसाठी एकदम परफेक्ट कॉम्बिनेशन आहे.
I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर आपल्या घरातील वृद्ध व्यक्तींसोबत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.